जय शिवराया तुम्ही काम करत असताना कधी कधी खूप समाधान किंवा कशासाठी आपण काम करतो असे अनेकदा प्रश्न पडतात आणि काही काही सुखद धक्के आपल्याला मिळतात आणि तसंच एक खूप सुखद आणि समाधान देणारा एक अनुभव तो फक्त तुमच्याशी शेअर करतो कोविडच्या काळामध्ये एक अचानक फोन आला की तुळसाबाई रडे सात महिन्याची गरोदरमची भगिनी आणि तिला सर्वोत्तम झाला होता आणि कोविडचा काळ सुरू काळासून त्यावेळी जवळपास चाळीस अँड तीसने वेनएमच्या वायल्स या भगिनीच्या उपचारासाठी लागणार होत्या आणि या उपलब्ध करून देण्यामध्ये आपण खारीचा वाटा उचलू शकलो त्या उपलब्ध झाल्या आणि त्या भगिनीचा जीव तर वाचलाच पण त्याचबरोबर नारायणगावचे आमचे डॉक्टर राऊत जे सर्पदंशवर उपचार करण्यामध्ये निष्णात आहेत त्यांनी यामध्ये सवलतही फार मोठी दिली आणि आज खरं तर घाटघरमध्ये आल्यानंतर त्यांच्या सासूबाई मला भेटल्या आणि मन मोकळेपणा काय असू शकतो आणि एक कौतुक किंवा ज्याला आपण म्हणतो कृतज्ञता काय असू शकते मला वाटतं कुठल्याही पुरस्कारापेक्षा ही फार मोठी गोष्ट तुम्ही ताई दिली म्हणजे त्यांनी देशी घाईचं तूप आणून दिलं आहे मला वाटतं काय आहे कसं आहे यापेक्षा महत्वाची गोष्ट यातली जी स्निग्धता यातला जो मायेचा ओलाव आहे आणि यातले जे ऋणानुबंध जपण आहे त्याबद्दल मनापासून कुठं आले गेले 啊，应该。